सहा दशकातील काँग्रेस काळाच्या समस्या मोदी सरकारने 10 वर्षात संपवल्या. भाजपचा पुढचा सत्ताकाळ विकास आणि समृद्धीचा. प्रदेश भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये. समान नागरी कायदा, एक देश एक निवडणूक, 70 वर्षावरील प्रत्येक नागरिकास मोफत उपचार, 3 कोटी लखपती महिलांसह देशातील सर्व महिलांचे सक्षमीकरण, युवकांचा कौशल्य विकास आणि रोजगाराभिमुख उत्पादन नीती, गरिबांना आर्थिक बळ देण्यासाठी 5 वर्षे मोफत धान्य, प्रत्येक घरात पाईपद्वारे गॅस जोडणी, 1 कोटी घरांना मोफत सौर वीज, विनातारण आणि व्याजमुक्त कर्ज योजनेतून महिला व युवकांना उद्योगास प्रोत्साहन, शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपयांचे अर्थसहाय्य अशा विविध योजनांतून देशाला समृद्ध करणारे भाजपचे संकल्पपत्र म्हणजे काँग्रेससारखा आश्वासनांचा केवळ कागदी पेटारा नसून मोदी की गॅरंटी आहे, असा दावा प्रदेश भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत केला आहे.
विकासाचे मुद्दे आहेत. आपण अनेक वंदे मातरम सुरू किती बदल घडला सोलापूर बघतोय, त्या पुढच्या काळात सुद्धा अनेक विकासाचे मुद्दे आहेत, ते सोलापूरसाठी येणार आहेत.
बस असा एक प्रश्न आहे की जे विरोधक होते ज्यांच्यावर भाजपने ED, CBI, income tax लावले, असे 25 जण होते, त्यातले 23 जण जे भाजपमध्ये आले त्यांच्या इन्क्वायरी, त्यांच्या फाईल, चौकशी बंद करण्यात आली.
त्यांचा प्रश्न मला कळला. तुमचा प्रश्न मला लगेच कळला. काय तुम्ही, मी सांगतो लगेच उत्तर देतो ना, काहीच अडचण नाही. असं आहे की भारतीय विकासाची जी भूमिका पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी घेतली आहे त्या भूमिकेसोबत भारतीय जनता पार्टी सोबत जे येऊ इच्छितात त्या सगळ्यांना भारतीय जनता पार्टीनं सोबत घेतलं, नंबर 1. पण त्याचबरोबर दोन गोष्टींचा उल्लेख मी इथे करतो. त्यातली पहिली गोष्ट, त्यांचा प्रवेश आणि त्यांच्यावरची कारवाई याचा संबंध नाही, कारण शेवटी कारवाई करायची की नाही, कोणती कारवाई करायची त्या यंत्रणांचा संबंध असतो, त्याचा भारतीय जनता पार्टी संबंध नाही. त्यामुळे त्यांच्याबाबतचा प्रश्न तुम्ही त्यांच्या त्या यंत्रणांच्या प्रवक्त्यांना विचारला पाहिजे, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, ज्या ईडीचा उल्लेख आपण वारंवार करताय त्याचा पंतप्रधान मोदीजींनी स्वतःच आत्ता नुकताच झालेल्या एका मुलाखतीत उत्तर दिलं होतं. गेल्या 10 वर्षामध्ये ज्या काही कारवाई ईडीने केल्या, ज्या प्रकारची ऍक्शन घेतली गेली, बरं हे ईडीचे कायदे म्हणजे मुद्दा म्हणून सांगतो, लक्षात ठेवा, हे ईडीचे कायदे हे काँग्रेसच्या कार्यकाळात झालेले होते. एक एक त्यात बदल किंचितही या सरकारने केला नाही. या ईडीच्या कारवाया ज्या झाल्या त्यातल्या 3% फक्त या कारवाया या राजकारणाच्या विरोधात होत्या, 97% या अन्य जे काही समाजातले अनेक जे गोष्टी जे चुकीच्या करतात त्यांच्याबद्दल होत्या.
त्यामुळे या ठिकाणी भारतीय जनता पार्टी प्रवेश घेतला असलं काही नाही. जे यंत्रणा त्यांच्या पद्धतीने काम करतील, दोषी असतील त्या पद्धतीने पुढे जातील, त्यामुळे त्यात काही शंका बाळगायचं कारण नाही. इकडे
सर, माझा एक प्रश्न आहे. काँग्रेसकडनं अशी टीका केली जाते की संविधान वाचवण्यासाठी ही निवडणूक आहे, ही चळवळ आहे. तर भाजपचे काही खासदारांनी राज्यसभेत पूर्ण
संविधान वाचवणं खरं म्हणजे काँग्रेसला या संविधान वाचवण्याबद्दल बोलण्याचा अधिकार आहे का, हा पहिला प्रश्न आहे माझा. या देशामध्ये संविधानाची मोडतोड करत आणीबाणी आणणारं काँग्रेस होती. कुठल्याही पद्धतीचा विचार न करता सरसगट विरोधकांची सरकार बरखास्त करणं 356 वापरून ही संविधानाची मोडतोड होती. एका समाज घटनेत एका महिलेला 70 वर्षाच्या शहाबानूला न्याय देता आला नाही, न्यायालयाने तो न्याय दिला, त्यावेळी त्यासाठी घटना दुरुस्ती करणं ही केलेली काय होतं, काय काँग्रेसचा आरोप आहे तुमचा?
काँग्रेस संविधान वाचवण्यासाठी.
संविधान, ही संविधान तेच ते मला ऐकायचं होतं म्हणून, ही संविधानाची मोडतोड ह्याला म्हणतात. ज्यांनी वारंवार संविधानाची मोडतोड केली, अनेक उदाहरणं मी इतिहासातली देऊ शकतो, त्या काँग्रेसने संविधानाच्या संरक्षणाबद्दल, सन्मानाबद्दल बोलूच नये, तो अधिकार नाही. मला गेल्या 10 वर्षामधलं पंतप्रधान मोदीजींनी अशा प्रकारे बरखास्त केलेले एक सरकार दाखवा, एकही घटना घडलेली नाही. आणीबाणी सारखं जे काँग्रेसने पाप केलं त्याबद्दल सांगा, असं एकही उदाहरण नाही. त्यामुळे काँग्रेसने मुळात या विषयावर बोलण्याचा काँग्रेसला अधिकारच नाही.
सर, अजून एक प्रश्न आहे, दोन प्रश्न.
बोला.
दोन खासदारांचे प्रश्न बाबतीत सोलापूरमध्ये वारंवार प्रश्न उपस्थित केला जातो. जर मोदींचं एवढं काम असेल तर दोन वेळा सोलापूरच्या खासदारांची उमेदवारी का बदलली? आणि दुसरा मुद्दा, 2 मिनिट ऐकून घ्या.
मला असं वाटतं,
दुसरा मुद्दा की दोन्ही खासदार ह्या प्रचारात दिसत नाही असं काँग्रेसचा आरोप आहे. आणि तिसरा विषय की हे भाजपचं सरकार अदानी आणि अंबानींचं सरकार आहे असं काँग्रेसकडून टीका होत जाते, हे भांडवलशाहीचं सरकार आहे.
मला सांगा, काँग्रेसकडनं वेगळी अपेक्षा म्हणजे काँग्रेस असं म्हणणार का की नाही हे सरकार छान चाललंय? आता काँग्रेस आहे, काहीतरी शोधून काढावं लागणारच आहे, पुसपट काढावं लागणारच आहे. मला सांगा, काँग्रेस प्रणित ज्यावेळी राजस्थान सरकार होतं, अदानीचे प्रकल्प नव्हते का हो? मोठ्या जोरात सुरू होते. किंवा आजही जिथे कुठे काँग्रेस सरकार आहे त्या ठिकाणी अदानी अंबानीचे प्रोजेक्ट सुरू नाहीत का? ह्याचं काँग्रेसने उत्तर दिलं पाहिजे. त्यामुळे ज्यांच्याकडे बोलायला काहीच नाही अशा पद्धतीचे आरोप करणं, अशा पद्धतीची टीका करणं हे काँग्रेसचं म्हणजे किमान मुद्द्यावरती तरी चर्चा करावी, पण तेही बोलण्यासारखं नाही. त्यामुळे अशा पद्धतीचे आरोप काँग्रेसला करावे लागतात ज्यात कुठल्याही प्रकारचा दम नाही.
दुसरीकडे आणखी तुम्ही काहीतरी विचारलं, दोन खासदार असं आहे की दोन, मला वाटतं आजच आत्ताचे खासदार प्रचार दुपारी होते, त्यामुळे असं आहे की ज्यांना बघायचंच नाहीये, एकदा तुम्ही डोळ्यावरती पट्टी बांधली की समोर अंधारात दिसायला लागतो, तशा पद्धतीचं चित्र आता आहे. काही नाही, दोन्ही खासदार कामात आहेत आणि शेवटी संघटनेमध्ये कुणाला उमेदवारी द्यायची, भारतीय जनता पार्टी ही काही काँग्रेसमध्ये ती एकच काँग्रेससारखं मक्तेदारी की आमच्याकडे सोनिया गांधी, सोनिया गांधी राहुल गांधी, राहुल गांधी नंतर आता काय पुढचं, किंवा अगोदर राजीव गांधी मग सोनिया गांधी, अशी जी घराणेशाहीची परंपरा इतर सगळ्या राजकीय पक्षात असते, या उलट भारतीय जनता पार्टीचं वैशिष्ट्य आहे की अत्यंत सर्वसामान्यातल्या अत्यंत सर्वसामान्य कुटुंबातल्या, सोलापूरच्या बाबतीत तर खरोखर सोलापूरकर हे गोरगरीब शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं शहर आहे आणि अशा गोरगरीब कष्टकऱ्यांच्या शहरामध्ये त्याच्याशी नाळ जोडणारा, त्याच्याशी संलग्न असणारा अशा एका ऊसतोड कामगाराच्या मुलाला उमेदवारी देण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं. हे भारतीय जनता पार्टीमध्येच घडू शकतं. भांडवलशाही ती असते ज्याचे वडील मुख्यमंत्री असतात, आई काही ना काही असते आणि परंपरेने घरात वर्षानुवर्ष सत्ता चालत आलेली असते, अशाला पुढे उमेदवारी मिळणं त्याला भांडवलशाही म्हणतात, जे काँग्रेसवाले आरोप करतात.
लोकसबूत मराठी न्यूजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.